नमस्कार मित्र हो, मी आज तुम्हाला अशी एक टेक्निक सांगणार आहे ना, जी टेक्निक अनेकांना माहीत नसते आणि ती जर एकदा तुम्हाला माहीत झाली तर तुम्हाला इंग्लिश बोलणं, लिहिणं, वाचणं फार सोपं जातं. तर ती टेक्निक आहे ॲडव्हर्ब टेक्निक. तर नेमकी काय टेक्निक आहे तर ते आपल्याला बघायचं आहे. मित्र, या व्हिडिओमध्ये तुम्हाला केवळ ॲडव्हर्ब टेक्निकच मी सांगणार नाही आहे, तर ॲडव्हर्बची इत्यंभूत माहिती मी तुम्हाला देणार आहे. जसं की ॲडव्हर्ब म्हणजे काय आहे, ॲडव्हर्बचे प्रकार कसे आहेत आणि ॲडव्हर्ब कसं आणि कुठं वापरलं जातं तुम्हाला हे पण सांगणार आहे. त्याचबरोबर जवळपास शंभर ॲडव्हर्ब, सगळ्या प्रकारचे शंभर ॲडव्हर्ब आणि त्यांचे मिनिंग पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून हा जो व्हिडिओ आहे ना, तर हा व्हिडिओ पॉवर पॅक म्हणण्यापेक्षा ॲडव्हर्ब पॅक आहे, ॲडव्हर्बनं भरलेला आहे, ॲडव्हर्बच्या इन्फॉर्मेशनने भरलेला व्हिडिओ आहे आणि यातला प्रत्येक पार्ट, प्रत्येक सेकंदा सेकंद बघितला पाहिजे, एवढा महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. थोडा पण जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला व्हिडिओ कळणार नाही, पण प्रत्येक पार्ट बघा, प्रत्येक रूल बघा की मी कसा वापरलेला आहे. आणि म्हणून आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरचं बेल आयकॉनचं बटन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढचे आपले असे अधिक इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला ऐकायला पाहायला मिळतील. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्र, आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे, त्या कोर्समध्ये पण मी अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या टेक्निक शिकवत असतो. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअपची, त्याचबरोबर टेलिग्रामची पण लिंक दिलेली आहे, आपल्या ॲपची पण लिंक दिलेली आहे. तिथं जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊन तुम्ही आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स पण जॉईन करू शकता. तर बघूया आपण ही टेक्निक काय आहे आणि असे नेमके कोणते शंभर महत्त्वाचे इम्पॉर्टंट ॲडव्हर्ब्स आहेत की जे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. Let's start. कोणते आहेत तर बघूया. आता पहिला प्रश्न की what is mean by adverb. आपल्याला ॲडव्हर्ब म्हणजे काय आहे प्रश्न पडू शकतो है ना. तर ॲडव्हर्ब जर समजून घ्यायचं असेल ना, मी तुम्हाला थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगणार आहे. तर बघा, ॲडव्हर्ब समजून घेण्यासाठी तुम्हाला एक इथं वाक्य दिलेलं आहे. काय वाक्य आहे? डेव्हिड पळाला हे वाक्य आहे, बरोबर आहे. नीट लक्षात घ्या वाक्य. आता हा डेव्हिड वाक्याचा सब्जेक्ट आहे, तुम्हाला माहित आहे तो सब्जेक्ट आहे कारण तो ही क्रिया करायला लागलाय, पळाला, पळाला ही क्रिया करतोय डेव्हिड, तो ॲक्शन करायला लागलाय, म्हणजे हा सब्जेक्ट आहे आणि ही त्याची ॲक्शन आहे, ही त्याची ॲक्शन आहे, बरोबर आहे. आता ही ॲक्शन आहे. इथं बघा दुसरं वाक्य बघा आता, डेव्हिड तेथे पळाला, डेव्हिड तेथे पळाला. मी तर हे हा शब्द काय करतोय, हा पळाला या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगतोय.
म्हणजे तेथे हा शब्द काय करतोय? पळाला या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगतोय. आणि काय माहिती सांगतोय? त्याचं जागा सांगतोय. काय सांगतोय? जागा. आता आपण अजून एक वाक्य बघूया. येथे बघा, डेव्हिड तेथे घाईने पळाला. इथं हा घाईने शब्द आहे ना, तो पण पळाला या शब्दाचं काय सांगतोय? त्याची अधिक माहिती सांगतोय. आणि अधिक माहिती काय सांगतोय? त्याची पळण्याची पद्धत सांगतोय. पळण्याची पद्धत आलं लक्षामध्ये? तेथे काय सांगितलं? जागा. घाईने काय सांगितलं? पद्धत. आता हे वाक्य पहा, डेव्हिड तेथे घाईने तीनदा पळाला. हा तीनदा काय सांगतोय? पळणे किती वेळेस झालं, पळणं किती वेळ झालं ते सांगतोय. तीनदा शब्द आलं लक्षात? म्हणजे किती वेळा, किती वेळा झालं त्याचं वारंवारिता सांगतोय. वारंवारिता लक्षात ठेवा शब्द. आता अजून एक वाक्य बघूया, डेव्हिड काल तेथे तीनदा घाईने पळाला. काल काय सांगतोय? हा पण जो काही पळाला आहे त्याचा काळ सांगतोय, त्याचा टाइम सांगतोय पळण्याचा. म्हणजे आपण याला डिस्क्राईब करतोय आणि त्याचा टाइम सांगतोय, वेळ सांगतोय. तर अशा पद्धतीने त्या वेगवेगळ्या वाक्यामध्ये पळण्याबद्दल वेगवेगळे शब्द माहीत सांगत आहेत. आणि हे जे शब्द आहेत ना, या शब्दालाच मी सगळे एक बाय एक सांगितलं. हा शब्द, हा शब्द, हा शब्द, हा शब्द, या शब्दांनाच आपण काय म्हणतो? ॲडव्हर्ब्स म्हणतो. मराठीमध्ये म्हणतो आपण क्रियाविशेषण अव्यय. जसं की इथं बघा, मी तुम्हाला परत सांगितलंय, हा डेव्हिड पळाला मूळ वाक्य होतं, एवढं एवढंच वाक्य होतं. याच्यामध्ये काल ॲड केलं, तेथे ॲड केलं, तीनदा ॲड केलं, घाईने ॲड केलं. हे चारी पण शब्द काय आहेत? ॲडव्हर्ब आहेत. आणि चारी पण शब्द कुणाबद्दल जास्त माहिती सांगतायत? पळालाबद्दल. घाईने पळाला, काल पळाला, तेथे पळाला आणि तीनदा पळाला. म्हणजे हे चारही शब्द पळाला या शब्दाला अधिक माहिती सांगतात, म्हणून अशा शब्दांना ॲडव्हर्ब म्हणतात. तर याच्यावरून तुमच्या ॲडव्हर्बची डेफिनेशन लक्षात आली असेल. काय डेफिनेशन आहे ॲडव्हर्बची? ॲडव्हर्ब म्हणजे क्रियेबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द किंवा शब्दसमूह, है ना. जो शब्द वाक्यातली जी क्रिया आहे, ॲक्शन आहे, तिच्याबद्दल जास्त माहिती सांगतो त्याला काय म्हणायचं? ॲडव्हर्ब म्हणायचं. ॲडव्हर्बची डेफिनेशन अजून जास्त आहे. ॲडव्हर्ब हा विशेषणाबद्दल पण अधिक माहिती सांगतो, दुसऱ्या क्रियाविशेषणाबद्दल पण अधिक माहिती सांगतो. परंतु आज आपल्याला जी समोर दिसते आहे आपल्याला एवढीच डेफिनेशन बघायची आहे, त्याच्याबद्दलच माहिती घ्यायची, कारण आपण ॲडव्हर्ब बघतोय. ठीक आहे. आता आपण पहिली गोष्ट पाहिलं की ॲडव्हर्ब म्हणजे काय. आता आपण दुसरी गोष्ट पाहूया, ॲडव्हर्बचे प्रकार. ॲडव्हर्बचे प्रकार आता तुम्हाला मी हे सगळे सांगितल्यानंतरच तुमच्या लक्षात येणार आहे की ही टेक्निक काय आहेत. लक्षात आलं? आता ॲडव्हर्बचे प्रकार बघूया. आता नीट बघा, डेव्हिड घाईने पळाला. डेव्हिड पळाला हे वाक्य होतं आपलं. डेव्हिड घाईने पळाला, डेव्हिड घाईने पळाला म्हणजे कसा पळाला? घाईने. म्हणजे घाई हा शब्द जो आहे ना पळाल्याचं मॅनर सांगतोय, पळण्याची पद्धत सांगतोय. काय सांगतोय? पळण्याची पद्धत सांगतोय आणि पळण्याची पद्धत सांगतोय. तर म्हणून हा काय आहे? हा एक मॅनर आहे. यालाच आपण ॲडव्हर्ब ऑफ मॅनर म्हणतो. हा एक प्रकार आहे ॲडव्हर्ब ऑफ मॅनर. ठीक आहे, दुसरं बघूयात. डेव्हिड काल घाईने पळाला. इथं बघा काल शब्द आला. हा काल काय सांगतोय? हा जो डेव्हिडचा पळण्याचा टाइम सांगायला लागलाय, म्हणून हा काल पण काय आहे? Adverb of time, adverb of time. आणि तिसरं बघूया, तेथे. तेथे काय सांगतोय? डेव्हिडच्या पळण्याची जागा सांगतोय. डेव्हिडच्या पळण्याची जागा म्हणजे प्लेस, याला म्हणायचं ॲडव्हर्ब ऑफ प्लेस. हा ॲडव्हर्ब ऑफ प्लेस आहे. आणि पुढचं आहे लास्टचं शेवटचं, डेव्हिड तेथे काल तीनदा घाईने पळाला. तीनदा काय सांगतोय? तो कितीदा पळाला म्हणजे त्याची पळण्याची वारंवारिता सांगतोय, फ्रिक्वेन्सी सांगतोय, है ना. तर यावरून तुमच्या लक्षात येतं की ॲडव्हर्ब ऑफ मॅनर त्याचे किती प्रकार आहेत? त्याचे ॲडव्हर्बचे तीन प्रकार आहेत. किती प्रकार आहेत? तीन. सॉरी, यावरून तुमच्या लक्षात येईल की ॲडव्हर्बचे किती प्रकार आहेत? तर ॲडव्हर्बचे चार प्रकार आहेत. Adverb of manner, adverb of time, adverb of place आणि adverb of frequency. Okay, adverb of फ्रिक्वेन्सीला अजून एक प्रकार आपल्याला ॲड करू शकतो, ॲडव्हर्ब ऑफ नंबर. फ्रिक्वेन्सीला आपण नंबर पण म्हणू शकतो, पण थोडासा वेगळेपणा आहे, परंतु आपण चार गृहीत धरूया. तर हे प्रकार लक्षात आले तुमच्या? ठीक आहे. आता आपल्याला याचे ॲडव्हर्ब टेक्निक समजून घ्यायचे आहे. काय आहे ॲडव्हर्ब टेक्निक? तर लक्षात ठेवा, ॲडव्हर्ब टेक्निक आहे, तर ॲडव्हर्ब टेक्निक आहे. ओके, आता आपण बघूया याची ॲडव्हर्ब टेक्निक काय आहे. तर मित्र तुम्ही नीट बघा, हे मूळ वाक्य आहे. आता आपण याच्यातली ॲडव्हर्ब टेक्निक नेमकी काय आहे ते बघूया. आता हे मूळ वाक्य आहे, नीट बघा, हे मूळ वाक्य आहे, आलं लक्षात? तर मूळ वाक्य फक्त एवढंच आहे, डेव्हिड पळाला, वाढलं काय? घाईने. ओके, नंतर पुढं इथं पण मूळ वाक्य एवढंच आहे, वाढलं काय? काल घाईने, एवढं वाढलं, आलं लक्षात? इथं मूळ वाक्य केवढं आहे? एवढंच आहे, वाढलं काय? तेथे काल घाईने. ओके, इथं पण मूळ वाक्य काय? डेव्हिड पळाला, वाढलं काय? तेथे काल तेथे काल तीनदा घाईने. म्हणजे प्रत्येक वाक्यामध्ये मूळ काय असतं? कर्ता आणि कर्ता आणि त्याचं क्रियापद असतं. ते वाक्य मोठं कसं होत जातं? तर त्याला मॅनर, ॲडव्हर्ब ऑफ मॅनर त्याच्यामध्ये ॲड करतात, ॲडव्हर्ब ऑफ टाईम ॲड करतात, ॲडव्हर्ब ऑफ प्लेस ॲड करतात आणि ॲडव्हर्ब ऑफ फ्रिक्वेन्सी किंवा नंबर ॲड करतात आणि ते वाक्य वाढत जातात. आता हे कुठे ॲड करायचे? तर लक्षात ठेवा, हे ॲड करायचे क्रियापदाच्या अगोदर ॲड करायचं किंवा क्रियापदाच्या नंतर पण ॲड करता येतं. मराठीच्या वाक्यामध्ये, इंग्लिश वाक्यामध्ये नंतर ॲड करावं लागेल, हे लक्षात ठेवा, ही टेक्निक लक्षात ठेवा. जसं की David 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 ran ran hurriedly, इथं आपण नंतर ॲड करायचं आहे. आता जे जे तुम्ही ॲड करताय ॲडवर्ब ते नंतर लिहायचे. David ran hurriedly yesterday, पुन्हा अजून काय ॲड केलं तेथे, David ran hurriedly yesterday there. म्हणजे तुम्हाला जसं तुम्ही इकडं उलटं ॲड करताय, म्हणजे मराठीच्या वाक्यामध्ये तुम्ही पाठीमागं ॲड करत चालताय मराठीच्या वाक्यामध्ये, ही टेक्निक आहे. तर इंग्लिशमध्ये पुढं पुढं ॲड करत चालायचं. कसं? पुढं पुढं. जसं की David David ran David ran hurriedly असं पुढं, डेव्हिड रॅन हरिडली येस्टरडे, मग पुढे ॲड करत चालतो आपण, डेव्हिड रॅन हरिडली येस्टरडे. इथं बघा, David ran hurriedly yesterday there. हे ही टेक्निक लक्षात आली. अशा पद्धतीने टेक्निक वापरून तुम्ही कितीही मोठे वाक्य करू शकता. आता आपण बघूया आता आपण बघूया याचे हे ॲडव्हर्ब वाक्यामध्ये ओळखायचं कसं, ॲडव्हर्ब वाक्यामध्ये कसं ओळखायचं. तर बघा कसं ओळखायचं. हे वाक्य आहे डेव्हिड काल तेथे तीनदा घाईने पळाला. या वाक्यामध्ये ॲडव्हर्ब कसं आहे ते कसं ओळखायचं, तर सोपं आहे. ह्याच वाक्याला इंग्लिशमध्ये प्रश्न, how does David run, David कसा पळाला, डेव्हिड कसा पळाला, तर डेव्हिड घाईने पळाला. म्हणजेच हाऊ डजने प्रश्न विचारला की आपल्याला ॲडव्हर्ब ऑफ मॅनर सापडतं. लक्षात ठेवा, हाऊ डजने प्रश्न विचारला की ॲडव्हर्ब ऑफ काय सापडतं आपल्याला, मॅनर सापडतं. किंवा व्हेनने प्रश्न विचारला तर काल पळाला, आपल्याला काय सापडतो, टाइम सापडतो. व्हेनने प्रश्न विचारला तर ॲडव्हर्ब ऑफ टाइम सापडतो. नेक्स्ट व्हेअरने प्रश्न विचारला तर आपल्याला ॲडव्हर्ब ऑफ प्लेस सापडतो, म्हणजे तेथे प्लेस. मी कलर त्याच्यामुळे सारखेच घेतलेत. आणि पुढची गोष्ट, जर how many टाइम्सने प्रश्न जर विचारला तर आपल्याला नंबर किंवा फ्रिक्वेन्सी सापडते, नंबर किंवा फ्रिक्वेन्सी. जसं की तीनदा पळाला, नंबर सापडतो किंवा फ्रिक्वेन्सी. तर अशा पद्धतीने आपल्याला ॲडव्हर्ब पण सेंटेन्समधलं ओळखता येईल. आता आपण बघूया या ॲडव्हर्बचे आपल्याला शंभर एक्झाम्पल बघायचे ते कोणते आणि त्याचे अर्थ मी जरी इथं लिहिलेले नसले तर मी तुम्हाला अर्थ सांगतोय ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे. याची का गरज आहे, तर याचा वापर करून तुम्ही कितीही वाक्य करू शकता, म्हणजे अगदी हजारो वाक्य तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता, या ॲडव्हर्ब टेक्निकचा वापर करू शकता. आता इथं डेव्हिड रॅन हे वाक्य आहे तर त्याचं मॅनर सांगायचं तर तुम्ही इथं हे वापरू शकता. आता एक सांगतो तुम्हाला मी, हे बॅडली आहे. डेव्हिड पळाला, डेव्हिड रॅन कसा पळाला, how how ran badly, वाईटपणे पळाला, इथं ॲड करू शकता. आता मी तुम्हाला सगळे जे ॲडवर्ब दिलेत ना पुढं तुम्ही इथं ॲड करून वाक्य तुम्ही तयार करू शकता. रे डेव्हिड रॅन बॅडली किंवा डेव्हिड रॅन ब्रेवली शूरपणे, किंवा डेव्हिड रॅन फास्ट जोरात पळाला, किंवा डेव्हिड रॅन स्लोली हळूवार पळाला, किंवा डेव्हिड रॅन रॅपिडली गतीने पळाला, किंवा डेव्हिड रॅन स्वीटली गोडपणे पळाला असं म्हणता येणार नाही. डेव्हिड रॅन वाईल्डली हिंसकपणे पळाला, असे तुम्हाला वाक्य या मॅनरचा वापर करून तयार करू शकता. तर तुम्हाला मी आता हे सगळे बाकीचे राहिलेले पण ॲडवर्ब आणि त्याचे अर्थ सांगतो, तुम्ही यांचा वापर करून वाक्य तयार करू शकता. सायलेंटली शांतपणे, इझिली सोपेपणे, ऑनेस्टली प्रामाणिकपणे, सायलेंटली हळुवारपणे, परफेक्टली परफेक्टली म्हणजे परिपूर्णपणे, सॅडली दुःखीपणे, लेझिली आळशीपणे, ग्रीडीली हावरटपणे, ब्रेवली शूरपणे पळाला. ब्रेवली कसा पळाला? David ran bravely. Okay. Carefully काळजीपूर्वकपणे, लाऊडली मोठ्याने पळाला, कामली शांतपणे पळाला, कामली शांतपणे, क्विकली तात्काळ पळाला. तर अशा पद्धतीने. ओके. पेशंटली संयमाने पळाला, इगरली उत्सुकतेने पळाला. इथं ईची गरज नाही, P A T I E N T L Y. Okay. Shyly लाजत पळाला, पुअरली गरीबपणे पळाला, गरिबाप्रमाणे, केअरलेसली निष्काळजीपणे पळाला, बॅडली वाईटपणे पळाला, फुलिशली मूर्खपणे पळाला, ग्रीडीली हावरटपणे, आणि ब्लाइंडली म्हणजे आंधळेपणाने, ओपनली म्हणजे उघडपणे. तर अशा पद्धतीने आपण काय सांगितले, त्याचे मॅनर सांगितले. आता परत त्याचा दुसरा जो प्रकार आहे ॲडवर्ब ऑफ टाईम, तर त्याच्या पळण्याचा आपल्याला टाईम पण सांगता येतो. टाईम पण कुठं वापरायचं ॲडवर्ब, इथं वापरायचं, कधी कधी ते इथं पण वापरता येतं. ओके, इथं पण कधी कधी आपल्याला इथं पण वापरता येतं है ना. तर बघूया असे कोणते आहेत ॲडवर्ब ऑफ टाईम, त्याचे ॲडवर्ब्स कोणकोणते आहेत. ओके, नाऊ मीन्स आत्ता, डेव्हिड रॅन नाऊ तुम्हाला म्हणता येईल, डेव्हिड आत्ता पळाला. Before, David ran before, David पूर्वी पळाला, असं करता येतं वाक्य. डेव्हिड रॅन then, David नंतर पळाला, असे तुम्ही वाक्य करू शकता. ॲगो म्हणजे पूर्वी, ऑफन म्हणजे कधी कधी, कदा कधी कधी पळाला, ऑलरेडी म्हणजे अगोदरच पळालेला, सून म्हणजे लवकर, इमिडिएटली मीन्स तात्काळ, लेट म्हणजे हे सगळे काय आहेत, ॲडवर्ब ऑफ टाईम आहेत. लक्षात ठेवा, मी प्रत्येकाचे पंचवीस पंचवीस द्यायला लागलोय. लेट म्हणजे उशिरा, ऑलवेज म्हणजे नेहमी, टुडे म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या, हे सगळे ॲडवर्ब ऑफ टाईम आहेत, व्हर्बच्या नंतर वापरायचे. अर्ली मीन्स लवकर, लेट म्हणजे उशिरा, सून म्हणजे लवकर, क्विकली म्हणजे तात्काळ, इथं आय राहिलं, Q U I C K L. Okay. Annually म्हणजे वार्षिकपणे, डेली म्हणजे रोज, फर्स्ट म्हणजे पहिल्यांदा, लास्ट म्हणजे सगळ्यात शेवटी, युजली म्हणजे नेहमी, यस्टरडे म्हणजे काल, इयरली म्हणजे वार्षिकपणे, रेअरली म्हणजे दुर्मिळपणे, सेल्डम म्हणजे क्वचित, कधी कधी, आणि प्लेस. आता हे झालं दुसरा प्रकार. आता आपण तिसरा प्रकार पाहूया की हा प्रकारमध्ये काय करतो, जी क्रिया आहे तिची जागा सांगतोय. व्हेअर, कोठेही घडली, पळण्याची ॲक्शन कोठे घडते, तर बघूया कोठे घडते. हेअर येथे घडते, कोठे घडते, येथे घडते. Here David runs here, इथं आपल्याला हेअर वापरावं लागेल, म्हणजे येथे घडते. David runs here. Okay. There तेथे, डेव्हिड रन्स there तेथे. हेन्स म्हणजे येथे, आउट म्हणजे बाहेर, अलॉंग म्हणजे सोबत, अबाव म्हणजे च्यावर, आउटसाईड म्हणजे बाहेरच्या बाजूला, नियर म्हणजे जवळ, इनसाइड म्हणजे आतमध्ये, बिहाइंड म्हणजे पाठीमागे, एव्हरीवेअर म्हणजे सगळीकडे, अहेड म्हणजे समोर पुढे, बॅकवर्ड्स म्हणजे मागच्या बाजूला, एनिव्हेअर म्हणजे कोठेही, डाऊन मीन्स खाली, अवे म्हणजे दूर, डाऊन स्टेअर्स म्हणजे पायऱ्याच्या खालच्या बाजूला, खालच्या दिशेने, अब्रॉड म्हणजे परदेशात, राईट म्हणजे उजव्या बाजूला, लेफ्ट म्हणजे डाव्या बाजूला, फार मीन्स दूर, ईस्ट म्हणजे पूर्वेला, समवेअर म्हणजे कोठेतरी, अंडर मीन्स खाली, ओव्हरसीज म्हणजे परदेशात. हे झालं त्या ठिकाणी आपण काय पाहिले, प्लेस. आता चौथा प्रकार आहे नंबर, किंवा यालाच आपण फ्रिक्वेन्सी पण म्हणूया. दोन्ही मी एकत्रच घेतलेत, नंबर थोडासा वेगळा आहे दोन्हीमध्ये, पण नंबर आणि फ्रिक्वेन्सी मी एकत्र घेतलंय. David runs, David runs, David पळतो. किती वेळा पळतो? How many times? एकदा. डेव्हिड रन्स वन्स, एकदा. डेव्हिड दोनदा पळतो, ट्वाईस. डेव्हिड रन्स ट्वाईस म्हणजे पुढं वापरायचं आणि वाक्य तयार करायचं, हीच टेक्निक आहे. म्हणजे वाक्यामध्ये व्हर्बच्या नंतर तुम्ही ॲडव्हर्ब जास्तीत जास्त वापरू शकता आणि टेक्निक वापरू शकता. ओके, ट्वाईस दोनदा, थ्राईस तीनदा, अगेन म्हणजे परत, लास्टली म्हणजे शेवटी, समटाईम्स म्हणजे कधी कधी, सेल्डम म्हणजे फार क्वचित, ऑलवेज म्हणजे नेहमी, ऑफन म्हणजे कधीतरी, नेव्हर म्हणजे कधीच नाही, फ्रिक्वेंटली म्हणजे अनेकदा, सेकंडली म्हणजे दुसरे वेळा दुसरी वेळा, रेग्युलरली म्हणजे नियमितपणे, मंथली मीन्स वर्षाला आणि इयरली सॉरी मंथली मीन्स महिन्याला, इयरली मीन्स वर्षाला, रेअरली म्हणजे फार कमी प्रमाणात क्वचित, मोस्टली म्हणजे जवळजवळ अनेकदा, युजली मीन्स नेहमी, डेली म्हणजे रोज आणि रेग्युलरली मीन्स नियमित. तर मित्र, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी स जवळपास शंभर असे ॲडवर्ब मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि हे ॲडवर्ब टेक्निक पण तुम्ही सब्जेक्ट प्लस हे जे व्हर्ब आहे या व्हर्ब नंतर तुम्ही काय करू शकता, या सगळ्या प्रकारचे ॲडवर्ब तुम्ही एकाच वाक्यात वापरू शकता. जसं की तर तुम्ही मॅनर वापरू शकता किंवा तुम्ही प्लेस वापरू शकता, टाईम वापरू शकता, नंतर नंबर वापरू शकता आणि सगळं वापरून तुम्ही मोठीची मोठी वाक्ये या ट्रिकचा या टेक्निकचा करून करू शकता. तर मित्र, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, यातले जे सगळे शब्द मी दिलेले आहेत ॲडव्हर्ब्स हे आवडले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करायचा असेल तर तो जॉईन करण्यासाठी पण तुम्हाला मी या ठिकाणी नंबर पण समोर दिलेला आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक पण टाकलेली आहे. तर थांबूया, धन्यवाद.